नमस्कार, आपण पाहत आहात Khandesh Darpan चोवीस बाय सात बाय सात.
नमस्कार, मी राजेश चौधरी, Khandesh Darpanमध्ये मित्रांनो आपलं हार्दिक स्वागत. मित्रांनो, आज आपण लहान वाघोदा या ठिकाणी आलो आहे. ॲक्च्युअली या ठिकाणी लहान वाघोद्याला एक भारतीय सेनेमध्ये तीस वर्षानंतर सेवानिवृत्त झालेले सुभेदार नरेंद्र खंडू तायडे हे आज सेवानिवृत्त झालेले आहे. तिथला आज आनंद आपल्याला बघायचा आहे, आपण बघतो आहे. ॲक्च्युअली हे जे आहे तायडे साहेब हे राहणारे आहे थोरगावण येथील, प्रॉपर गाव आहे त्यांचं थोरगावण. आज त्यांनी तीस वर्ष आपल्या भारताच्या सेनेमध्ये सुभेदार म्हणून काम करून आज ते निवृत्त झालेले आहे. आज आपल्याशी ते बातचीत करणार आहेत. चला तर आज त्यांच्याशी आपण थोडक्यात बातचीत करून घेऊ, त्यांचे काही अनुभव शेअर करून घेऊ, सेनेमध्ये ते कशा पद्धतीने आले. नमस्कार तायडे साहेब, Khandesh Darpanमध्ये आपलं हार्दिक स्वागत.
नमस्कार सर, धन्यवाद.
अ, साहेब, आपल्याला आपले अनुभव सेनेमध्ये, तुम्ही सेनेमध्ये भरती झालात तर कशा पद्धतीने तुम्ही भरती झालात? तुम्हाला घरून काही तशी हे होती का किंवा तुमच्यात जिद्द होती का? तुम्हाला काय वाटत होतं की सेनेत जायला पाहिजे? काय सांगाल? अजून तुम्ही जे तीस वर्ष नोकरी केली त्या नोकरीमध्ये तुम्हाला काय अनुभव आले? तुम्ही कुठे काम केलं?
आधी आम्ही देशभक्त म्हणजे आधीपासूनच माझ्यामध्ये होती की मला देशामध्ये काहीतरी करायचं आहे, देशासाठी काहीतरी करायचं आहे, म्हणून मी आर्मीची नोकरी सिलेक्ट केली.
अच्छा, सिलेक्ट केली, बरोबर
आधी मी पोलीसमध्ये पण मला जायचं होतं, तिथे पण मला सिलेक्शन झालं होतं तिथे.
बरोबर
त्याच्यानंतर माझी बी एस एफमध्ये पण झाली आणि शेवटी आर्मीमध्ये पण माझं सिलेक्शन झालं.
बरोबर बरोबर
त्याच्यामुळे मी मिलिटरीची सर्व्हिस मला आवडली, देशसेवा आवडली.
बर बरोबर
त्याच्यामुळे मी माझं सर्वस्व मी देशासाठी द्यायचा असा
सर्वस्व देशासाठी द्यायचं ठरवलं. बरोबर बरोबर, ठीक आहे ठीक बर
उद्देश माझा तोच होता. त्याच्यामुळे मी आर्मी जॉईन केली.
बरं, ठीक आहे. मग तुम्हाला आर्मीमध्ये तुम्ही जेव्हा जॉईन झालात तर तुम्हाला काय अनुभव, तुमची ड्युटी ऑफिशियल होती का कुठे बॉर्डर होती होती?
हे बघा, हे रँक जी मी घेतलेली आहे ती डायरेक्ट मी सुभेदार नाही झालो. मी आधी नवीन शिपाई गेलो, ट्रेनिंग घेतलं, त्याच्यानंतर कुठे कुठे ड्युट्या दिल्या, कधी बॉर्डरवर दिल्या, कधी आम्ही शांतिकाल मध्येही दिल्या.
अच्छा, बरोबर
कारण काय आहे, कधी आसाम, कधी अरुणाचल, कधी बॉर्डरवरती, तर कधी आतंकवाद्यांशी आमची मुठभेड, कधी काही असं आमचं होतंच.
बरोबर बरोबर बरोबर
एक तर मिलिटरीची सर्व्हिस म्हटली म्हणजे जीवापार असते.
बर जीवापार असते, बरोबर बरोबर,
ठीक आहे, देशासाठी काही करायचं म्हणून माणूस आपलं जीव धोक्यात टाकायचं म्हणजे असं नाही पाहत की मला भैया पुढे काही करायचं आहे, वाचायचं आहे, बचाय,
जीव धोक्यात टाकायचं, हां बरोबर, अच्छा, हां जे काय असेल ते. म्हणजे तुमच्या अंगामध्ये एक अ, एक अ, जुनून असतो जवानमध्ये की आपल्याला आपल्या भारतभूमीचं रक्षण करायचं आहे.
हा जीवन हां बिलकुल बिलकुल आरक्षण करायचं म्हणून, ठीक आहे ना.
वा रे वा. हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
तर आम्ही आधी हां
अच्छा. अ, ठीक आहे. तुम्ही आपल्या परिसरातील किंवा आपल्या गावातील किंवा नवीन तरुण पिढीला काय संदेश देणार?
तरुण पिढीला मी हा संदेश देणार की देखा, देश सेवा करायची आणि आतमधली सेवा करायची याच्यामध्ये खूप फरक आहे.
बरोबर.
एक आसमान और ज़मीन पे रहना और आसमान पे रहना हे
बरोबर. एक फरक आहे त्याच्यामध्ये.
त्याच्यामध्ये फरक असतो.
बरोबर बरोबर.
ठीक आहे. त्यासाठी मी त्यांना सांगणार की भैया जायचं आहे सीना तान के अगर जॉब करना है तो अपना फौजी अटेंड करो.
बरोबर, बिलकुल.
ठीक आहे.
अच्छा अच्छा.
मराठीमध्ये थोडासा ना मी कधी हिंदी मराठी ना मला चालेल, हिंदी मराठी मला थोडंसं
हां, बिलकुल बिलकुल. <laughs> ठीक ठीक ठीक. चालेल ना, काय हरकत नाही. बरोबर बरोबर. आपल्यासोबत मित्रांनो त्यांची पूर्ण फॅमिलीसुद्धा या ठिकाणी हजर आहे. तर अ, या ठिकाणी त्यांचे वडील अ, हे सुद्धा अ, रेल्वेमध्ये अ, स्टेशनमध्ये होते. सावदा स्टेशनला अ, रेल्वेमध्ये गेटमन म्हणून एक काम केलं होतं त्यांनी. त्यांच्या आई इथे आपल्यासोबत हजर आहे. त्यासुद्धा तुम्हाला काही बोलायचं आहे? त्यांची मुलगी जागृती मोठी, तुला काही बोलायचं आहे बाळा?
नाही, ठीक आहे.
दीदी?
<laughs>
बरं, त्यांच्या मिसेस सुद्धा आपल्यासोबत आहे, ज्योती मॅडम. आपल्याला काही सांगायचं आहे?
हो.
बोला.
नमस्कार. अ, आनंद होत आहे, तीस वर्षाची सर्व्हिस पूर्ण करून घरी आलेत कुटुंबामध्ये.
बरोबर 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 बरोबर.
खूप छान वाटतं.
खूप छान वाटतंय. चला तर मित्रांनो, आज आपण हां बोलायचं आहे. हां.
मी म्हणतो जर आता मिलिटरीची सर्व्हिस जर करायची असेल सीना तान के तो भैया मिलिट्री में जाओ, ठीक है.
हम्म, हम्म, हम्म.
नहीं तो बीच अंदर वाली सर्विस और मिलिट्री की सर्विस में बहुत फ़र्क है, ठीक है.
बरोबर. फरक आहे. हां हां हां.
तो मतलब ये इतनी पहचान होती है ना आदमी की,
हम्म, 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 हम्म.
ठीक है. और इस रैंक तक पहुंचना और भी पहचान होती है, ठीक है.
बरोबर.
इस रैंक तक मैं पहुंचा हूँ, लेकिन मैं मेरे लिए कभी नहीं लड़ा हूँ, ठीक है.
अच्छा.
मैं मेरे साथी के लिए और मेरे देश के लिए मैंने यहाँ पे देश सेवा की है, ना कि मेरे परिवार के लिए की है, ठीक है.
बरोबर.
जो भी फौजी अगर फौज में आता है ना, अपने परिवार के लिए नहीं आता है, वो देश के पूरे वासियों के लिए, देश की जनता के लिए अपना लाइफ पूरा वहाँ पे बर्बाद कर देता है.
अपने देश के लिए. बरोबर.
आज मैं बहुत खुश हूँ कि मैंने तीस साल मेरी आ, देश सेवा जो थी तीस साल की मैंने फौज के लिए दे दी, ठीक है. और ये मौका कभी कभी किसी को मिलता है. और दूसरी बात, तीस साल के बाद में मैं परिवार में आज मैं आप लोगों के साथ ही अभी मिलने आ रहा हूँ, सिविल सिविल पॉपुलेशन के साथ, ठीक है. तो एक फौजी होता है, उसको अपना देश का जो जुनून होता है, तो देश सेवा सेवा के अलावा उसको कोई पता नहीं लगता है. बस एक ही जुनून होता है कि भैया मैंने देश सेवा करनी है, बस अंदर वाला कोई मतलब नहीं उसको.
बरोबर.
कभी भी कोई भी अगर घर में दिक्कत आती है, एक परेशानी आती है, तो हमें एक ऐसा मिलिट्री के अंदर होता है कि भैया छुट्टी मिलेगी नहीं. क्यों? सबसे पहले बताया जाता है कि हम हमारे लिए नहीं, हम देश के लिए सेवा कर रहे हैं यहाँ पे, इसलिए घर का प्रॉब्लम बाद में, पहले मिलिट्री का.
देश के लिए बरोबर. पहिले मिलिटरी का, देश का.
घर में एक एक बंदा अगर बीमार है या घर का कोई बंदा है, अगर एक परिवार में एक कोई अपना बीमार है, वहाँ पे बोला जाता है कि यहाँ पे सौ बंदे हैं, सौ बंदे की जान बचाना है या एक बंदे की जान बचाओगे?
बरोबर. बरोबर. एक बंदे की जान बचाना है. बरोबर.
ठीक है, हाँ बिलकुल बिलकुल, हाँ बिलकुल.
म्हणजे पहिल्यांदा तुम्ही देश सेवा करायची आहे, घरचा विषय जो असेल तो तिकडे. पहिले आज तुम्ही या ठिकाणी कामाला आलाय म्हणून तुम्हाला तेच करायचं.
आणि हा विचार करूनच आम्ही तीस वर्ष माझी नोकरी कशी झाली आणि ते माझ्या माझं श्रेय देतो माझ्या परिवाराला.
बरोबर बरोबर बिलकुल बिलकुल.
माझे आईवडील झाले, ठीक आहे, माझी फॅमिली झाली, माझे मुलं झाले.
बरोबर
कधी मला घरून काही एक मला काही परिवाराचा माझा भाऊ झाला, ठीक आहे, माझी सून आहे, माझी बहीण आहे, याने कधी मला घरी घरी जोही प्रॉब्लेम आला कधी मला कळू दिला नाही त्यांनी.
बरोबर बरोबर बरोबर. वा रे वा, छान. म्हणजे तुमची अगदी आरामात अशी ए, नोकरी बिना मेंटली डिस्टर्ब होता तुमची झालेली.
ठीक है, बिल्कुल बिल्कुल, कोई मेंटली डिस्टर्ब नहीं हुआ, नहीं इन्होंने मुझे मेंटली डिस्टर्ब किया, इसलिए यहाँ तक मैं तीस साल कर पाया.
वा रे वा, छान. बरोबर.
मेरे परिवार का सपोर्ट है, साथ ही साथ हमारे जहाँ पे पॉपुलेशन है, सिविल पॉपुलेशन है, उन्होंने अपने कॉलोनी के जो भी लोग हैं, अपने साथीदार है, दोस्त है, हमारे रिलेटिव्स है, इन्होंने सभी ने सपोर्ट किया, इसकी वजह से मैं तीस साल यहाँ कर पाया.
सपोर्ट किया. वा रे वा, धन्यवाद धन्यवाद.
बाकी मैं इन लोगों से ये नया बच्चा पार्टी को मैं यही बताना चाहता हूँ कि जोश के साथ अपना देश सेवा में जुटे रहो.
बरोबर.
ठीक है, जो बोलता है मैं ये करना, ये जॉब करना चाहता हूँ, वो जॉब करना चाहता हूँ, लेकिन देश सेवा करना एक अलग सेवा होती है. हम हमारे लिए नहीं, दूसरों के लिए सेवा देते हैं हम, इसलिए देश सेवा करना बहुत ज़रूरी है.
म्हणजे जर बरोबर, जरुरी आहे. बरोबर. म्हणजे जर कोणाला जर का मौका मिळाला तर हा मौका सोडू नका असं तुमचं सांगायचं आहे.
और इसलिए
बिलकुल.
बिल्कुल बिल्कुल, जर कुणाला हा मौका भेटला ना कधी सोडायचा नाही.
बरोबर
सीना तान के अपना जॉब करो, ठीक है.
बरोबर
हम हमारे लिए नहीं लड़ते ना, हमारे लिए कभी हम सर्विस किया ना, हमने किसी के लिए, हमने जो बोलते हैं ना हड़ताल, मिलिट्री में हड़ताल नहीं होता है, ये चीज़ें हमने नहीं की है.
बरोबर. हड़ताल नहीं होती है. बरोबर बरोबर.
ठीक है, हमें जितना मिला उतना काफ़ी है. हमेशा हम दूसरों के लिए ही करना, ये हमारा उद्देश्य होता है.
बिलकुल. बरोबर
एक सिपाही से लेके ऑफिसर तक हमारा एक ही उद्देश्य होता है कि हमने सिर्फ दूसरों के लिए ही करना है, देश के लिए ही करना है, बस लड़ाई लड़नी है हमने, देश के लिए लड़ाई लड़नी है.
बरोबर बरोबर बरोबर.
Thank you,
ठीक आहे, धन्यवाद. तुम्हाला आमच्या Khandesh Darpan परिवारातर्फे खूप खूप शुभेच्छा. पुढील आयुष्य तुम्हाला निरागम निरागम जावो अ, अशीच मी सदिच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद.
आयुष्यमान नरेंद्रजी तायडे यांनी आज तीस वर्ष या भारत देशाच्या कल्याणासाठी, संरक्षणासाठी खऱ्या अर्थाने एक अहर्निश सेवा बजावण्याचं अनमोल असं कार्य, पवित्र कार्य त्यांनी या ठिकाणी पूर्ण करून स्वेच्छानिवृत्ती हा भाग निवडला. आर्मीमध्ये काम करत असताना एक चौदा वर्षाचा बॉन्ड असतो, एक एकवीस वर्षाचा असतो. यांनी त्या पुढे जाऊन तीस वर्षाची सेवा देऊन सुभेदार पदावरून आज स्वेच्छानिवृत्ती घेतली. खऱ्या अर्थाने मी भाग्यवान असं आहे की या भूमीमध्ये ते आज स्थिरावले. त्यासोबत त्या ताईंचंसुद्धा कौतुक केलं पाहिजे की ज्यांनी तीस वर्ष म्हणजे त्या इथेच राहिल्या, त्यांच्यासोबत न जाता त्यांनी मुलांवर शैक्षणिक व सामाजिक, कौटुंबिक असे संस्कार घडवण्याचं पवित्र कार्य त्या ताईंनी या ठिकाणी बजावलं. आपण बघत असाल, जिने नावलौकिक कमवला धनुर्विद्येमध्ये, आर्चरीमध्ये, ती जागृती, ही जागृती नाव जरी तिचं असलं तर तिची खरी जागृती आणि प्रेरणा हे दोघं आहेत. यांच्याकडून त्यांनी प्रेरणा घेतली आणि त्या ताईंनी तिला जागृती दिली, म्हणून ती या स्पोर्टमध्ये एक आगळा वेगळा खेळ तिने निवडला. बालपणापासून त्याला त्याची आवड निर्माण झाली आणि त्यामध्ये तिने देश पातळीवर तिनेसुद्धा नॅशनलपर्यंत मजल मारली. आपल्या भागामध्ये तो खेळ तसा दुर्मिळ आहे, मात्र कुठलाही कोच नाही, कुठलंही प्रशिक्षण नाही, पण मनातून ती उत्पत्ती त्यांना होत गेली. तर त्याचं आज कारण उ-, उलगडलं की बुवा ही, ही आणि एक ती सृष्टी कोले यांनी हा मार्ग कसा पत्करला. खेळ अनेक होते, मात्र हा खेळ आणि त्या खेळामागची खऱ्या अर्थाने तिचे जे पाठबळ होतं किंवा जी खुणगाठ होती ती नरेंद्र दादांकडनं होती. त्यांनी तीस वर्ष काम त्यामध्ये देशभरातील वेगळ्या वेगळ्या भागामध्ये अति अत्यंत कठीण अशी सेवा बजावली. शक्यतो कोणीही या सेवेत खरोखर हे म्हणजे बोलणं योग्य नाही, मात्र अत्यंत कठीण जॉब, ज्या ठिकाणी कठीण समस्या असते तिथे सारेजण आपले पाय दुसरीकडे रो व-, वळवतात, मात्र यांनी स्वतः त्या मार्गाला जाऊन देशाच्या हितासाठी, कल्याणासाठी व तुमच्या आमच्या संरक्षणासाठी हा कठीण मार्ग पत्करला, ही कठीण सेवा त्यांनी दिली. याची खरोखर इतिहासामध्ये नोंद झाल्याशिवाय राहणार नाही. यांच्यासारखे सारे जवान जागतात म्हणून तुम्ही आम्ही सारेजण सुरक्षित असतो. आपण आपल्या दोन सुखाच्या गोष्टी शोधत असताना प्रत्येक ठिकाणी माझा मोह, माझा स-, ब-, स्वार्थ हा पुढे करत असतो. मात्र हे जीवन असं आहे की हा यांचा स्वार्थ फक्त माझा देश, यांचा गर्व माझा देश, यांचे युद्ध माझा देश आणि यांचा परिवार हा माझा देश. देशवासियांसाठी यांनी सर्वस्व अर्पण केलं. त्यांना करावे तेवढे सलाम थोडेच आहे. मी सुद्धा यांना सॅल्यूट करतो आणि त्यांच्या माध्यमातून पुन्हा आता त्यांना आ-, निवृत्तीनंतरची पुन्हा एक आवृत्ती त्यांनी पुन्हा या शहरामध्ये, या परिसरामध्ये, या समाजामध्ये रुजवावी. त्यासाठी त्यांच्या माध्यमातून या स्वातंत्र्याचे व या देशभक्तीचे धडे या शहरभरामध्ये सर्वत्र तरुणांना प्रेरणादायी ठरो अशी परमेश्वराचरणी प्रार्थना करतो. त्यांना दीर्घायुष्य लाभो आणि उर्वरित काळ त्यांनी आता कुटुंबियांसमवेत आनंदाने, जे म्हटलं जातं की बुवा त्यांनी उशिरा निघालेल्या गाड्या वेळ भरून काढण्याची शक्यता असते. आजपर्यंत मुलं या पाखरापासून, ही पाखरं त्यांच्या पंखापासून लांब होती. आता कुठेतरी त्यांना वडील आपल्याजवळ आल्याचा आनंद काय असेल ते आम्ही जाणू शकतो. मी दोन चार दिवस बाहेर गेलो तर माझी मुलगी राहू शकत नाही. पप्पा कधी येत आहे? सकाळी उठल्यानंतर केव्हा येणार आहे? जेवण झालं का? चहा झाला का? मात्र या मुलांनी कोणाकडे त्या काळामध्ये बघितलं असेल तर आज पुढे भविष्यात त्यांनी कुटुंबालाही वेळ देत असताना समाजसेवेसाठी वाहून घ्यावं तशी त्यांची वृत्ती दिसतेच आहे. मात्र ते कृतीमध्ये आणत असताना ज्याही माझ्या परीने किंवा आमच्या सर्वांच्या परीने शहराच्या वतीने आम्हाला हे मार्गदर्शक म्हणून या ठिकाणी लाभले, त्यांचं मार्गदर्शन अविरत आम्हाला लाभत राहो. त्यासाठी परमेश्वर त्यांना दीर्घायुष्य देवो, निरोगी निरामय आयुष्य देवो आणि या लक्ष्मी पार्वतीच्या या ब-, परमेश्वराच्या जोड्याला असंच शतायुषी होऊ देवो. त्यांच्या माध्यमातून जनकल्याणाची एक नवी रीत, नवी परंपरा या शहरामध्ये लागू पडो अशा अनेक अनेक शुभेच्छा समस्त उपस्थितांच्या वतीने मी देतो. येथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Khandesh Darpan चोवीस बाय सात. आजच आपले चॅनल लाईक व सबस्क्राईब करा.